तेरा ऑक्टोबरला Khalga नावाचा एक मराठी चित्रपट जो आहे, सामाजिक विषयाचा संदर्भ ठेवून खेड्यापाड्यामध्ये, शहरामध्ये झोपडपट्टीत राहणारे जे लोक आहेत, ते पोटाचं खळगं भरण्यासाठी ते सातत्यानं संघर्ष करत असतात. त्यांना अनेक वेळेला त्याच्यामध्ये यश येत नाही आहे आणि त्यामुळं भूक जी आहे ही भूक किती महत्त्वाची असते आणि त्या भुकेला आव्हान करण्यासाठी किंवा पोटाचं खळगं कसं भरलं पाहिजे याचं मार्गदर्शन करण्यासाठी Khalga नावाचा एक मराठी चित्रपट तेरा ऑक्टोबरला प्रदर्शित होत आहे. Shhivaji doltade हे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहे आणि Rohan Patil आणि गोवर्धन दोलताडे हे त्याचे निर्माते आहेत. आणि या चित्रपटामध्ये Rohan Patil यांनी ॲक्टरची भूमिका हे केलेली आहे आणि अत्यंत सामाजिक विषयाचा संदर्भ असणारा अशा पद्धतीचा चित्रपट आहे. हा चित्रपट हा तेरा ऑक्टोबरला प्रदर्शित होत आहे, सर्वांनी तो पाहावा. परंतु अशा पद्धतीचा जो सामाजिक चित्रपट आहे, गोरगरीब माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्षाची दिशा देणारा हा चित्रपट आहे. आणि हा जो चित्रपट आहे हा चित्रपट सर्वसामान्य माणसाला संघर्ष करण्याची ताकद देणारा अशा पद्धतीचा चित्रपट आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी आपण काय करणं अत्यंत आवश्यक आहे याची दिशा देणारा अशा पद्धतीचा चित्रपट ठरणार आहे. आणि हा जो चित्रपट आहे, मराठी चित्रपट क्षेत्रामध्ये अनेक चित्रपट आलेले आहेत, परंतु हा जो चित्रपट आहे हा चित्रपट सामाजिक न्यायाची भूमिका भूमिका घेणारा अशा पद्धतीचा आहे. आर्थिक न्याय मिळवून देण्यासाठी काय केलं पाहिजे याची दिशा देणारा चित्रपट आहे. त्यामुळं Khalga हा जो चित्रपट आहे हा चित्रपट प्रदर्शित होत आहे, सर्वांनी तो पाहावा. मी सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी या चित्रपटाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळं आयुष्य जे आहे हे आयुष्य पोटाची खळगी भरण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण कुणासमोरही हात पसरता का कामा नये, आपण आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे, अशा पद्धतीची स्वाभिमानाची भूमिका घेणारा अशा पद्धतीचा बाबासाहेब आंबेडकरांचा बुलंद आवाज होता. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सगळा देश आज काम करतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे संविधान आहे त्या संविधानातला भारत उभं करायचा असेल तर पोटाची खळगी भरण्याच्यासाठी, आपलं पोट भरण्यासाठी आपण काय करणं अत्यंत आवश्यक आहे या संबंधामध्ये आपण सर्वांनी गंभीरपणे विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. माननीय नरेंद्र मोदींचं जे सरकार आहे, हे सरकार सर्वसामान्य माणूस जो आहे, ज्या माणसाला अनेक वर्षांपासून न्याय मिळाला नाही, त्या माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी त्याला आत्मनिर्भर भारताची भूमिका स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून अनेक ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम्स सगळ्यांना देऊन त्या माणसाला आपलं पोट भरण्याची संधी मिळावी या दृष्टिकोनातून आमचं सरकार काम करत आहे. आणि हा चित्रपट जो आहे हा तेरा तारखेला प्रदर्शित होत आहे, सर्वांनी तो पाहावा आणि हा चित्रपट अत्यंत चांगला लोकप्रिय होईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि Khalga या चित्रपटाला मी माझ्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
फोटो घेतो.